हॅलो हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज आहे अष्टमी, तर आठी असल्यामुळे आठी पूजन करणार आहे मी आता. तर त्या सर्वात आधी मी काय केलं, थोडं गंगाजल आहे ना फरशीवर टाकून घेतलं आहे. गावकडे तर शेणाने सारून घेतात, गाईच्या शेणाने. तर असं गंगाजल टाकून छान असं पुसून घेतलं आहे. बघू शकता खूप छान असं प्रसन्न वाटते कुठली पूजा करताना. आणि पाट आता पाट ठेवायच्या आधी आहे ना आपल्याला रांगोळी घालायची आहे. तर इथं मी स्वस्तिक काढून घेत आहे. तर तुम्ही कुंकाची स्वस्तिक काढून घेतली ना तरी चालेल. तर मी रांगोळीनं काढत आहे, कारण फरशीला आहे ना लय डाग पडतात त्याच्यामुळे. आणि मुलांचं मधामधात चाललेलं आहे. त्या आठीला आमच्या गावाकडे तर आठी विकत आणतात, मातीचं छोटं मटकं असते ना तोवाला, तर आठी म्हणतात गावाकडे त्याला. तर इथं तर काही मिळत नाही, म्हणून मग मी घरी गावाकडे असं पण करतात, पाच धातूंचे पाच लोटे घ्यायचे आणि त्याची पण पूजा केली तरी चालेल. तर मी हळदी कुंकू स्वतःला लावून घेते आधी, स्वस्तिकची पण पूजा करतायच्या आधी, कारण स्वस्तिक म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक असते त्याच्यामुळे. आणि आता स्वस्तिकची पूजा करून घेते हळदी कुंकू वगैरे वाहून छान असं, आणि फूल वगैरे अर्पण करून. तर मी साईडला काय केलं, टेबलवर आहे ना सगळं सामान काढून घेतलं, कारण मुलं आहे ना मधामधात करतात आणि मुलांना मागितल्यापेक्षा. तर ताट पण ठेवून घेतलेलं आहे, स्वस्तिक मांडून पूजा वगैरे करून असं छान पाट पाट पण आधीच पुसून घेतलेलं. आणि पदर काही राहत नाही डोक्यावर, तर याच्यावर आसन आथरलेलं. तर आसन आणायचे आहेत अजून, छोटं पडलं मी आणलेलं, तर म्हटलं असू आता. आणि नवीन कपडा काही नव्हता म्हणून हेच आथरलं, मग छोटं असलं तर म्हटलं छोटंच. आणि पाटाच्या अवतीभोवती छान रांगोळी काढून घ्यायची आहे. तर मी आहे ना जेवढं होईल तेवढं करत असते, जास्त काही होत नाही त्याच्यामुळे, कारण काय एकटं असल्यामुळे सगळ्या गोष्टी एकटीलाच बघाव्या लागतात, परत स्वयंपाक वगैरे. आणि मुलं आहे ना रांगोळी काही ठेवत नाहीत, येता जाता सगळे पायाने मोडून टाकतील, काही पण करतील, पाय लागताना सगळे मोडतोड करतील, म्हणून मग तर बघू शकते छान अशी रांगोळी काढून घेतली आणि पूजा केली ना खूप प्रसन्न वाटते. तर आधी मी ड्रेस वेअर केलेला, पण पूजा करायची म्हणून साडी घातलेली, कारण कुठल्याही पूजा वगैरे करायची असताना आहे ना मी साडी नक्कीच वेअर करते. तर आपल्याला अलग अलग धातूचे पाच लोट्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे अलग अलग नसतील तर एका याचे घेतले तरी चालतील. तर मी सव्वार ते तीन मांडणार आहे, कारण पाच बसणार नाही. मग माझ्या लक्षात आलं की लोट्या मोठ्या मोठ्या असतात ना, पाच बसतील नाहीत, म्हणून मग तांदूळाच्या राशी थोड्या साईडला सरकून घेते आणि छान अशी पूजा करून घेते. तर बघू शकता. आणि थोडी तब्येत नाही बराबर, तर दिसत असेल चेहऱ्यावर.
तर कामांची गडबड, परत दिवाळी, परत सगळ्या गोष्टी. तर लोटीला आहे ना असं धागा असते ना आपला, सूत किंवा धागा बांधून घ्यायचं किंवा लाटी वगैरे असेल तर ती बांधली तरी चालते. तर अशा पाच मी लोटी घेतलेली आहे स्टीलची. तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं पाच धातूच्या कुठलं पण घ्यायचं. अष्टमीच्या दिवशी पूजा करायची होती, तर काल अष्टमी झाली सोमवारी, आज मंगळवार आहे. कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे, तर व्हिडिओ थोडेसे लेट येतील, कारण काय तब्येतही बरी नाही, परत सगळ्या गोष्टी करायच्या आहेत म्हणून मग तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर मी दोन तांब्याचे लोटी घेतलेले आहे आणि एक स्टीलची घेतलेली आणि एक चिनी मातीची भरणी घेतलेली. तर अशा पाच धातूच्या पाच तुम्ही घेऊ शकता, कुठल्या पण घ्यायच्या, असं काही नाही. आणि एक तेलाची कॅन किंवा आपलं जे बुटलं असते ना, गावाकडं बुटलं म्हणते, कोणी तंबुलं म्हणतात, तर ते एक घ्यायचं. तर अशा पाच घेतलेल्या आहेत. तर हे तेलाचं आहे, याच्यात तेल भरलेलं आहे म्हणून मी खाली ठेवलं, म्हटलं साडीवर सांडायचं. तर छान असं याला धागे बांधून घेतलेले आणि तेल नको सांडायला म्हणून मी हळूच धागा कट करत होती. तर देवपूजा करताना आपल्याला कैचीचा वगैरे वापर नसतो करायचा, म्हणून मग मी असं हातानंच कट करून घेत आहे. तर बघू शकता पाच लोट्या ठेवलेल्या आणि गणेशजीला घ्यायला विसरले मी, म्हणून मग परत उठावं लागलं आणि गणपती बाप्पाला खाली घेतले, कारण कुठलीही पूजा करताना सर्वात आधी गणपतीची पूजा करावीच लागते. तर गावकडे जसं करतात तसंच मी माझ्या पद्धतीनं करत आहे. तुमच्या इकडे वेगळी पद्धत असेल मे बी, तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे, तर मी अशी करते. आणि गणपती बाप्पाला आंघोळ वगैरे सकाळीच घातलेली आहे, त्याच्यामुळे काही मी आंघोळ वगैरे केली म्हणजे आंघोळ केली नाही बाप्पांची परत एकदा. आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर कुंकू मी ओलं करत आहे, कारण प्रत्येक लोट्यांना आहे ना आपल्याला पाच पाच टिक्के लावायचे असतात. तर नैवेद्य वगैरे मी आधीच बनवून घेतले, कारण काय मग सारखं उठा बसा परत आणा, मग ते पूजा अर्धवट अर्धवट होते त्याच्यामुळे. तर दिवा वगैरे प्रज्वलित करून घ्यायचा म्हणलं आधी. तर इथं पंचपाळा मला धुवायलाच टाकायचा म्हणून तेच तांदूळ वापरले. मग खाली थोडे तांदूळ टाकले, नंतर त्याच्यात दिवा ठेवलेला, दिव्याची पूजा करून घेतली आधी, हळदी कुंकू अक्षत वगैरे वाहून, फूल वगैरे वाहून छान नंतर बाप्पाची पूजा करून घेतलेली. आणि बघू शकता दिव्यानंतर गणपती बाप्पाची पूजा केली, कारण कुठलीही पूजा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असते आधी, आणि हळदी कुंकू वाहून दिवाला नंतर मग बाप्पाची पूजा. तर असे पाच टिक्के लावून घेत आहे मी, कारण ते भरणी मधात असल्यामुळे आहे ना दिसत नव्हते. आणि पाच असे टिक्के लावायचे आहेत सगळ्याच लोटांना.
छानपैकी खूप प्रसन्न वाटते. छोटीशी पूजा झाली ना तरी पण खूप छान वाटते. तर क्लिनिंगचे व्हिडिओ नसतील बघितले तर नक्की बघा. तर माझ्या चॅनलचं नाव पूजा शित्रे आहे, तर बघू शकता. आणि आपले डेली ब्लॉग येतात दोन वाजता, पण आता काय झालं दिवाळीच्या गडबडमुळे थोडे मागे पुढे होत आहे, तर ॲडजस्ट करा थोडंसं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता छानपैकी अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आणि आटीची वगैरे. आणि याच्यावर काय करायचं आपल्याला आहे ना, सगळ्या लोट्यांची वगैरे पूजा करायची. आणि जे रिकामे आहेत ना, आता हे चिनी मातीची भरणी आहे ना, याच्यात मीठ आहे, परत तेलाचं हे आहे, त्याच्यात तेल आहे. तर बाकीचे जे दोन आहेत ना तीन, तर त्याच्यात मी काय करणार आहे, थोड्या थोड्या राशी टाकणार आहे तांदळाच्या, जेणेकरून ते रिकामं राहणार नाही. तर असे फुलं वगैरे छान अर्पण करायचे आहेत आपल्याला. तर गावकडे आजपासून आमच्या इकडे तर पद्धत आहे, अष्टमी झाली की साफसफाई वगैरे करतात, परत फराळ वगैरे बनवणं चालू करतात. तर मी साफसफाई तर फक्त माझी दोन बेडरूम आणि हॉलचीच झालेली, किचन राहिलेलं. तर किचनचे पण लवकरच डीप क्लिनिंगचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. तर बघू शकता छान अशी पूजा, फुलं वगैरे वाहून झालेले. तर आता मी दिवे वगैरे लावून घेत आहे आणि नैवेद्य वगैरे पण बनवून घेतले. तर इथे साधेच नैवेद्य बनवले मी, आपले छोटे छोटे चपात्या वगैरे बनवून पुरीसारख्या, आणि दही भात आणि साखर तूप, बस एवढंच केलेलं आहे, जास्त काही असं केलेलं नाही. तर तुम्ही जे नेहमी वरण भात चपाती भाजी असं केलं तरी चालेल. तर मी छोटे छोटेच नैवेद्य केले, तुम्हाला पुढे दिसतीलच, कारण तुम्हाला माहिती आहे शहरात नैवेद्य वगैरे असं टाकायचा लय मोठा प्रॉब्लेम आहे, कचऱ्यात द्यावं लागते. त्याच्यामुळे मी नैवेद्य पण देवाला घरी करत नाही. जेवायचं ते ताट असते ना तेच दाखवते. आणि माझा छोटा मुलगा आहे ना ते जेवण करतो, त्याला मी जेवायला देत असते. तर कारण काय त्याला खूप छान अशी सवय आहे, जेवण केल्यानंतर तो ताटात एक दाणा पण उष्टा पाडत नाही. मग मी तेच ताट म्हणजे आधी देवाला दाखवते आणि ते ताट त्याला दे जेवायला देते, कारण तो उष्ट वगैरे काहीच पाडत नाही म्हणून. तर बघू शकता छान अशी दिवे वगैरे स्थापना करून घेतलं, हे लावून घ्यायचे आहेत दिवे आपल्याला. आणि प्लेटा मागवल्या मुलांकडून, तर त्याला म्हटलं तीन चार प्लेटा घेऊन ये. आणि याची पण पूजा करायची आहे बघा. जे रिकामे होते मी तुम्हाला आधीच सांगितले, त्याच्यात थोडीशी अक्षत टाकून घेतलेली. आणि परत इथं मी प्लेट शोधत होती, तर छोट्या बुट टंबूला आहे ना तेलाचं त्याच्यावर ठेवायला, आणि मुलांनी इथं प्लेट आणून दिल्या आणि त्याच्यावर काय लोटीवर आपल्याला प्लेटा ठेवायच्या आहेत. तर जे नैवेद्य केले ना आपल्याला त्या लोटीवरच ठेवायचे आहेत, खाली ठेवायचे नसतात आणि खाली ताट पण दाखवायचं नसते. तर बघू शकता एक एक नैवेद्य करून मी असं एक एक ठेवत आहे आणि छान असं. आणि दिवे पण आपल्याला त्याच्यातच ठेवायचे आहेत. तर पाच नैवेद्य करून घेतले मी आधीच, जसं की तुम्हाला आधी मी सांगितलेच. आणि भरणीवर पण छान बसलेला बघू शकता.
तर अशीच पूजा करायची असते छोटीशी. तर बघा छान असे नैवेद्य वगैरे ठेवले. दिव्यांची पण पूजा करून घेतली आधीच. हळदी पाची दिव्यांना हळदी कुंकू व्यवस्थित लावून अक्षदा वगैरे टाकून घेतलेले. आणि छान असं खूप छान एवढीशी छोटीशी पूजा केली पण पूर्ण घरभर वातावरण एकदम असं प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान वाटत होतं. तर बघा किती छान वाटत आहे. तर पूजा वगैरे झालेली, साधी सिंपल पूजा असते, असं काही मोठं ताटा हे नाही करायचं असते. तर सिंपल अशी. आणि तुमच्याकडे पाच नसतील तर तुम्ही एकही ठेवली तरी चालते, पण अष्टमीचा मान असतो. आमच्या इकडे याला आठी पूजन म्हणतात, तर पुण्यात काय म्हणतात मला तर काही माहिती नाही. तर पाणी फिरून घेतलं आणि नैवेद्य दाखवलं आणि पाया लागून घेतलेलं आणि मुलांना पण बोलवलं पाया लागायला या म्हणून. तर बघू शकता. तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं, जसं होईल तशी साधी सिंपल पूजा करायची. देव काही म्हणत नाही जास्त अशी मोठी करा की असं करा की तसं करा, जेवढं होईल तेवढं. पाया वगैरे लावून घेतलं, पाया लागून घेतलं, मुलांना पण बोलवलं. तर आरतीचं ताट एका साईडला केलेलं, कारण मुलं आले ना की नाही काही बस विचारूच नका. तो म्हणते मी, तो म्हणते मी, दोघं पण एवढे भांडतात ना भयंकरच. तर बघा दोघं पण आलेले आणि तर दोघांचं सारखंच असते, सारखेच पाय लागायचे आहेत, सारखंच जायचं आहे. तर छानपैकी पूजा झालेली. तर खूप प्रसन्न वातावरण झालेलं घरातलं. तर व्हिडिओ बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना.